कुंभ राशी 30 मार्च गुढीपाडव्यानंतर तुमच्या आयुष्यात येणार मोठे धक्कादायक वळण. कुंभ राशींच्या लोकांनो, 30 मार्च गुढीपाडव्यानंतर आज तुम्हाला मी सांगणार आहे की तुमच्या आयुष्यात असे काही घडणार आहेत की ज्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात एखादी मोठी घटना किंवा एखादा स्फोट होऊ शकतो. तर या मोठ्या घटना कोणत्या आहेत ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा आहे आणि ह्या गुढीपाडव्यानंतर कुंभ राशींच्या लोकांच्या जीवनात अशा ज्या काही घटना घडणार आहेत की त्यामुळे तुमच्या आयुष्यात एखादा स्फोट झाल्यासारखं वाटेल. तर गुढीपाडवा 30 मार्च रोजी येत आहे. त्या गुढीपाडव्यानंतर मित्रांनो, तुमच्या आयुष्यात असे काही घडणार आहे जे तुमच्या जीवनात एखादा मोठा स्फोट घडेल, तुमचे संपूर्ण कुटुंब हादरवून टाकेल. हे ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल आणि तुम्ही विचार करू लागला की तुमच्या आयुष्यात असा काही बदल घडणार आहे की गुढीपाडव्यानंतर आपल्या कुंडलीमध्ये काही शुभ योग तयार होत आहेत, त्यामुळे तुमचे आपले जीवन बदलून जाईल, तुमच्यावरील सर्व संकटे निघून जातील. कारण हा चमत्कार तुमच्या आजूबाजूला असलेल्या कोणत्या तरी दैवी शक्तीच्या प्रभावाने घडणार आहे, जे यावेळी तुमच्यावर पूर्णपणे कृपादृष्टी होईल आणि त्या कृपेने तुम्हाला इतके सुख मिळेल, तुमचे संपूर्ण भविष्य बदलून जाईल आणि तुम्हाला रातोरात करोडपती बनवेल. तुमच्या जीवनात येणारा आनंद सदैव अबाधित राहावा यासाठी तुमच्यावर धनवर्षाव करणारी देवी शक्ती तुमच्या मागे आहे. अशा वेळी तुम्ही कोणतीही चूक करू नका, कारण कोणतीही दैवी शक्ती ज्या घरात प्रवेश करते, ज्या घरात तिथले लोक तिला पूर्णपणे मानसन्मान देतात, ज्यांच्या हृदयात खरी भक्ती असते, तिथेच दैवी शक्ती वास करते. त्यामुळे तुम्ही घरात केलेली प्रार्थना ऐकून लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होते. त्यामुळे तुमची प्रलंबित कामे आपोआपच पूर्ण होऊ लागतात. कसे तुमच्या अनेक पिढ्यांपासून तुमच्या कुटुंबाचे रक्षण करणारी ही कुलदेवी, त्यांची पूजा करावी. कुंभ राशींच्या लोकांना यावेळी जर तुम्ही पूर्ण भक्तिभावाने आणि श्रद्धेने पूजा केली तर धार्मिक विधी केला तर तुमच्या जीवनात आलेल्या अडचणी, अडथळे किंवा तुम्ही पाहिलेली स्वप्ने, बरेच दिवसापासून तुमच्या अशा आकांक्षा, अपेक्षा या सर्व पूर्ण होण्यास मदत होतील. तरी त्या अशा दोन घटना कोणत्या आहेत? त्यातील पहिली घटना म्हणजे तुमच्या कुटुंबाशी संबंधित आहे, जे पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले परंतु तुम्हाला यश मिळाले नाही. तसेच तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात आनंद आणण्यासाठी तुम्ही देवीची पूजा करू शकता. कुलदेवीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. ज्या लोकांना संतानप्राप्ती होत नाही त्या लोकांसाठी सुद्धा आनंदाची बातमी मिळू शकेल. जे विवाहासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अडथळे येत होते, त्या अडथळे दूर होऊन त्यांची लग्न लवकर होतील. कारण कोणत्याही घरात देवांची पूजा करताना ती मनोभावी केली पाहिजे. त्यामुळे देव तुम्हाला आशीर्वाद तर देतातच देतात आणि ज्या घरात देवांचा अपमान होतो त्या ठिकाणी देवी देवता वास करू शकत नाहीत. त्यामुळे आपल्या घराचे वातावरण नेहमी सकारात्मक ठेवा. कुंभ राशींच्या लोकांना घरातील स्वच्छतेबाबत प्रत्येकाचे आपापसात वागणे हे स्वच्छ प्रेमाने भरलेले असले पाहिजे. त्यामुळे देवीची कृपा होऊन तुम्हाला सुखसमृद्धी मिळते.
तुमच्यावर धनवर्षाव होईल आणि देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही असे उपाय करा. तुम्ही स्नान करून देवघरात जावे. देवघरात देवाऱ्यापुढे आसन अंथरून त्यावर लाल कपडा ठेवा. सर्वप्रथम त्यावर एक चांदीचे नाणे सुपारी ठेवा. गाईच्या तुपाचा दिवा लावा. एका विड्याच्या पाण्यावर 5 सुपारी आणि 5 लवंगा आणि 5 वेलची ठेवा. त्यानंतर हात जोडून तुम्ही आपल्या कुलदेवतेला निमंत्रण द्या. सुपारीवर थोडेसे पाणी अर्पण करा. देवीला सेंदूर लावा. त्यानंतर सुपारीला देवी मातेकडे हात जोडून क्षमा मागा. त्यांना तुमच्या जीवनातील मार्गदर्शन करण्यास सांगा, जेणेकरून तुमच्या कृपेने तुमच्या जीवनात सर्व काही ठीक होईल. तसेच ती वेलची व लवंग गुंडाळून ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला देवीचा आशीर्वाद मिळेल. तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतील. तुम्ही सांगितलेला हा उपाय करून पहा. तुम्ही केलेल्या प्रत्येक कामात यश मिळेल. तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील. तुम्ही पाडव्यापर्यंत एखादे नवीन घर घेऊ शकता किंवा एखादी गाडी घेऊ शकता. ज्या घरात देवीची पूजा करतात त्यांनाच आशीर्वाद मिळतो आणि तीच लोके पुढे जातात. त्यांच्या कष्टाचा पूर्ण लाभ मिळतो. एखादी व्यक्ती घरी नियमितपणे पूजा करत असेल तर त्या घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा थांबत नाही. त्यामुळे तिथे सकारात्मक ऊर्जा वास करते. त्या घरात कोणत्याही कामात अडथळा येत नाही. असे तुमच्या आयुष्यातही घडणार आहे. असा एखादा मोठा स्फोट त्यामुळे तुमच्या कुटुंबाला हादरवून टाकेल. हे ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, परंतु गुढीपाडव्यानंतर तुमच्या कुंडलीत काही शुभयोग तयार करतात. त्यामुळे तुमचे संपूर्ण जीवन बदलून जाईल. तुमच्या जीवनातील संकटे दूर होतील. तुमच्या आजूबाजूला असलेल्या दैवी शक्तीच्या प्रभावाने तुमच्यावर पूर्णपणे कृपा होईल आणि त्यामुळे तुम्हाला इतके सुख मिळेल की तुम्ही भविष्यात सर्व काही मिळेल. त्यामुळे गुढीपाडव्यानंतर तुम्ही आनंदात जीवन जगू शकाल. भूतो न भविष्यती इतकी तुमची प्रगती होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.